C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
महावितरण कंपनीच्या कार्याला सलाम. जळालेली रोहित्र भर पावसात बदलून दिली. आठवड्याभरापासून संततधार होत असलेल्या नांदेड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी सदृश्य पावसामुळे सर्वत्र हाहाकार माजला असून शेतकऱ्यांसह व्यापारी व महावितरण कंपनीचे प्रचंड प्रमाणात नुकसान झालं आहे. माहूर मह येथील साडेतीन शक्तिपीठांपैकी एक मूळ पीठ असलेल्या आई रेणुका माता मंदिर परिसरात असलेलं रोहित्र भागातील दोन दिवसापासून रोहित्र बिघाड झाली होती. श्री रेणुका देवी मंदिर परिसरात बिघाड झालेल्या रोहित्र रांची यांची माहिती महावितरण विभागास देण्यात आली. याबाबतची गंभीर दखल घेत माहूरच्या महावितरण विभागाने चोवीस तासाच्या आत रोहित्र बसवून तीर्थक्षेत्रावरील भाविक व व्यापाऱ्यांना होणारी गैरसोय दूर केली. त्यांनी केलेलं भर पावसात केलेलं कामाच्या अथक परिश्रमामुळे अनेकांनी त्यांचं कौतुक केलं असून या कामे माहूरचे कार्यकारी अभियंता अभियंता महावितरण राहुल शेंडे समवेत त्यांचे सहकारी कर्मचारी प्रवीण राठोड, संतोष नागलवाड, रामेश्वर जाधव व कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी पद्मा जयंत गिर्हे.